आश्रमशाळेतून तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांचे अपहरण, मुख्याध्यापकांची फिर्याद. राहुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेतील तीन अल्पवयीन मुलांना फूस लावून पळून नेल्याची घटना घडली असून याबाबत आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत माहिती अशी की तालुक्यातील एका आश्रमशाळेत जवळपास एकशे वीस विद्यार्थी आहेत. नऊ जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांना सामूहिक प्रार्थनेसाठी हजर केले. प्रार्थना व जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास हजेरी घेतली. त्यात तीन विद्यार्थी बेपत्ता असल्याचे आढळले. त्यांच्या मुळगावी त्यांच्या पालकांकडे विचारपूस केली, मात्र तेही त्यांना तपास नसल्याने कोणीतरी त्यांना अज्ञात कारणापास कोणीतरी त्यांना अज्ञात कारणासाठी फूस लावून पळून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान यापैकी दोन विद्यार्थी इयत्ता दहावीत असून ते पंधरा ते सोळा वर्षाचे आहेत. त्यातील एक नगर परिसरातील तर दुसरा श्रीराम तालुक्यातील खंडाळा येथील आहे. तसेच तिसरा विद्यार्थी हा चौदा वर्षाचा असून जालना जिल्ह्यातील आहे. तो इयत्ता नववीत शिकत आहे. पोलीस या बेपत्ता विद्यार्थ्यांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.